श्री दत्त, मी पूजा बाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सर स्वागत करते. आज valentine day special vlog मी तुमच्याशी शेअर करते. आम्ही सगळेजण मिळून स व्हॅलेंटाईन डे celebrate केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि हो, सगळ्यांना वाटत असेल की या सगळ्याजणी कोण आहेत, तर आमचे जे नवरोबा आहेत ते सगळेजण मित्र आहेत. तर आम्हीही चांगल्या मैत्रिणी व्हाव्या यासाठी हे सगळं नियोजन केलेलं होतं. डेज वगैरे, कुठं चॉकलेट डे, कुठं व्हॅलेंटाईन डे, कुठं रोज डे, असे डेज वगैरे काही कन्सेप्ट आवडत नाही मला. तरी पण आमच्या सगळ्यांची चांगली मैत्री व्हावी, आमची सगळ्यांची चांगली ओळख व्हावी यासाठी हे सगळे नियोजन केलं होतं यांनी. तर खूप छान नियोजन केलं होतं, खूप छान एन्जॉय केला आम्ही तो डे. प्रत्येक असा स्पेसिफिक डे असायला पाहिजे असं काही नाही, आपण कुठल्याही दिवशी असं म्हणजे एखाद्या दिवशी आपण असं एन्जॉय करू शकतो. खूप भारी वाटलं.
जाग होती जरी काल डोळ्यांवरी, जाग होती जरी काल डोळ्यांवरी, स्वप्न आता नव्याने बघू लागलो.
श्वास होते जरी काल माझ्या, श्वास होते जरी काल माझ्या उरी,
आज आता नव्याने जगू लागलो. आला तो रंग पुन्हा आला, अनगंध पुन्हा आला, ह्या अल्लडचा प्याला. आला तो रंग पुन्हा आला, अनगंध पुन्हा आला, ह्या नाजूक नात्याला.
दोन वाटा जरी वेगळ्या पारख्या, भेटल्या एकमेका नदी सारख्या.
हो दोन वाटा जरी वेगळ्या पारख्या, भेटल्या एकमेका नदी सारख्या.
वाट जुळली तशी हाय जुळली मने, त्याच वाटे नव्याने निघू लागलो. श्वास होते जरी काल माझ्या उरी, आज आता नव्याने जगू लागलो. आला तो रंग पुन्हा आला, अनगंध पुन्हा आला, ह्या अल्लड चाफ्याला. आला तो रंग पुन्हा आला, अनगंध पुन्हा आला, ह्या नाजूक नात्याला.
आम्ही खूप साऱ्या गेम्स खेळल्या, जेवण केलं, केक कट केला. तर हे आवी भाऊजी आहेत, तर यांनी सगळं नियोजन केलं होतं. तर त्यांना मी खूप thank you म्हणेल की खूपच छान कार्यक्रम झाला. तर असा आम्ही हा व्हॅलेंटाईन डे celebrate केला. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा vlog तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, यांची ॲनिव्हर्सरी होती तर आम्ही छोटंसं celebration ही केलं. तर असंच सगळे मिळून अस आले एकत्र तर खूप भारी वाटतं. तर आजचा हा माझा vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही कसं व्हॅलेंटाईन डे celebrate केला तेही सांगा. तर काही रील्स काढल्या, काही फोटो काढले. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.